हाय, नमस्कार. Meena Kale आपलं स्वागत करत आहे माझ्या चॅनलमध्ये, Meena Kale या चॅनलमध्ये. तर संध्याकाळचे वाजलेले आहेत 6 आणि मी तयार झालेले आहे ड्रेस घालून. तर 6 वाजताचं माझं रुटीन म्हणजे तयार व्हायचं आणि 1 ते 2 किलोमीटर चालून यायचं, असं माझं डेलीचं रुटीन आहे. म्हणजे एका दिवशी काही काम असलं, कुठे जाणार असलं किंवा माझ्याकडे कोण येणार असलं तर त्या दिवशी फक्त मी जात नाही, नाहीतर मग रोजचं माझं रुटीन चालण्याचं मी ठेवलेलं आहे. आणि मी एवढ्यासाठी व्हिडिओ बनवायला लागले की मी माझ्या मैत्रिणींना पण सांगू इच्छिते की तुम्ही जर चालत नसाल तर चालायला सुरू करा. काय काय जणी जिमला जातात, पण जिमला जाणं म्हणजे आपल्याला आधी वेळेवर जायला पाहिजे रोजच्या रोज, आणि परत आपल्या खिशालाही परवडणारं हवं. आणि थोड्या दिवसांनी जिम बंद केली की परत आपण होतं तसं शेपमध्ये येतो, असा माझा अनुभव आहे. म्हणून म्हटलं कसं माझं चालणं हे डेलीचं आहे आणि त्यामुळे म्हणजे शरीराला फायदाच होतो, पण त्याबरोबर आपल्या मनालाही फायदा होतो. आणि मेन मला सांगायचं आहे ते आपल्या मानसिक मनासाठी किंवा मानसिक स्ट्रेस किंवा मानसिक जे आपल्याला काय आपल्या वाढत्या वयानुसार आपल्याला जे मनामध्ये थोडंसं भीती, चिडचिड, गरम होणं किंवा असं थरथरल्यासारखं होणं, असे खूप असं आपल्याला वाढत्या वयानुसार थोडे थोडे प्रॉब्लेम प्रत्येकाला हळूहळू चालू होतात किंवा होतील. आणि म्हणून मी त्याच्यासाठी अगोदरचपासूनच तुम्हाला सांगते की तुम्ही सुरुवातीपासूनच थोडंसं चालायची सवय लावा स्वतःला, आणि 1 तास अर्धा तास जसा वेळ मिळेल तसं तुम्ही म्हणजे चालून या. थोडंसं मोकळ्या वातावरणात फिरून आल्यामुळे खूप फरक पडतो, खूप छान वाटतं आणि आपलं माइंड एकदम फ्रेश होतं. म्हणजे आपल्याला थोडंसं जरी कुरकुर काय मनात असेल किंवा शरीराची असेल तर ती तुम्ही चालून आल्यावर बघा, तुम्ही ती विसरून गेलेले असता. कारण तुम्ही मोकळ्या वातावरणात फिरून आल्यामुळे खरोखर आपल्याला ऑक्सिजन बऱ्या प्रमाणात मिळालेला असतो. थोड्याशा गप्पा झालेल्या असतात, कोण भेटतात, बाहेरच्या वातावरणातनं जाऊन आलो की मूड आपला फ्रेश होतो. आणि म्हणून मी म्हटलं चला मी संध्याकाळचं रोजचं मी न चुकता जातेच. एकाच दिवशीच माझं होत नसेल जाणं किंवा काही म्हणजे डेट वगैरे असेल त्यावेळी मी शक्यतो जात नाही आहे, पण तरी इतर वेळी जाते. आणि त्यामुळे आपल्याला महिन्याच्या पिरियडमध्ये पण आपल्याला त्याचा फरक पडतो की शरीरात जडपणा जो झालेला असतो तो कमी जाणवतो. आणि म्हणून मी तुम्हाला सांगेन की थोडंसं चालण्याची सवय लावा स्वतःला, किंवा कोणाला जर योगा करायला आवडत असेल तर योगा करा. मला योगा करायला तसं फारसं आवडत नाही, म्हणून मी चालायला मला आवडतं आहे आणि म्हणून मी चालायला जाते. तर आता तयार झालेली आहे. 6 वाजताचं मी आता बाहेर पडणार आहे. त्याच्या अगोदर म्हटलं चला एक मला असं वाटलं की तुम्हाला शेअर करूया, म्हणून मी व्हिडिओ हा तयार केला. बघा तर कसा वाटतो आहे तुम्हाला. बाय बाय. चला.